सांगलीमधील धक्कादायक घटना, संजयनगर परिसरातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार. राज्यात सध्या बदलापूर, अकोला, कोल्हापूर येथे अनेक मुलींवरती झालेल्या अत्याचाराच्या घटना ताज्या असतानाच आज सांगलीतही अशी खळबळजनक घटना समोर आलेली आहे. सांगलीमधील संजयनगर भागामध्ये अल्पवयीन मुलीवर एका रेकॉर्डवरील गुन्हेगाराने अत्याचार केल्याची घटना उघडकीला आली. विशेष म्हणजे हा आरोपी पॅरोल रजेवरती जेलमधून बाहेर आलेला आहे. चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर या पस्तीस वर्षीय रेकॉर्डवरील गुन्हेगाराने अत्याचार केल्याची घटना ही उघडकीस आली. या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी तातडीने पावले उचलत आरोपी संजय प्रकाश माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतलेले आहे. दरम्यान या घटनेनंतर तातडीने संजयनगर पोलिसांनी आरोपी संजय मानेस या दोन तासात ताब्यात घेतले.
घ्या तुम्ही.
नाही, घ्या की तुम्ही. मी कसं घ्या तिचं.
दरम्यान एक पीडित मुलगी व तिची आई ह्या पोलीस स्टेशनला आल्या व पीडित मुलीच्या आईने सांगितले की तिच्या मुलीवर काल रात्री त्यांच्याच एरियामध्ये राहणाऱ्या संजय माने या इसमाने लैंगिक अत्याचार केला आहे. तत्काळ आम्ही त्या पीडित मुलीची महिला अधिकारी यांच्यासमक्ष तक्रार नोंदवण्यास सुरुवात केली. या दरम्यान आरोपीचे नाव निष्पन्न झाल्याने त्या संशयित आरोपीस अटक करण्यासाठी दोन टीम रवाना केल्या. तक्रार नोंदवून होईपर्यंत सदर आरोपी आम्हाला आटपाडी येथे माहिती मिळाल्याने त्याला आटपाडी येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. त्यानंतर पीडित मुलीच्या तक्रारीनुसार सविस्तर त्या इसमाविरुद्ध बी एन एस कलम पासष्ट एक व पोक्सो कलम चार सहाप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्याचा तपास मी स्वतः बयाजी कुरळे पोलीस निरीक्षक संजयनगर करीत आहे. त्यानंतर पीडित मुलीचे रेग्युलर वै वैद्यकीय तपासणीसाठी तिला सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे. हा जो आरोपी संजय माने आहे हा याच्यावर दोन हजार अकरा साली विश्रामबाग पोलीस ठाणे येथे मर्डरचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामुळे त्याला चौदा वर्षे जन्मठेपेची शिक्षा लागली होती. तो सध्या जेलमध्ये होता व पॅरोलवर सुट्टीवर घरी बाहेर आला होता.